Atmaja, hello, what kind of behaviour is this?
तगडक तगडक म्हणते.
हॅलो आत्मजा, बोल लवकर. आता झोप आली होती ना तुला? मी तुझ्याशी बोलते, इकडे बघ. झोप आली होती ना आता तुला? हम्म? आता ऑफिसचं काम करायचंय का तुला? इकडे बघून बोल. इकडे बघून बोल. इकडे बघून बोल. हॅलो आत्मजा, इकडे बघून बोल. तिकडे बघून नको बोलूस. खाऊ आणू का मग खायला? खाऊ आणू का मग खायला? आत्मजा, हॅलो, ओ मॅडम, इकडे बघून बोल. तुला आता झोप आली होती ना? कशी सावध झालीस? तुझ्याशी बोलते मी. आत्मजा.
कर पण.
आत्मजा, तुझ्याशी बोलते मी, कळतंय का? आम्ही झोपतो बाबा, तू कर बर का ऑफिसचं काम. Good night Atmaja. ऐक ऐक, good night, good night.
बबुडो.
No response.
काय चाललंय? हा, फटकी देऊ का तुला?
मी झोपते बाबा, तुमचं चालू द्या.
करतेस का माझ्यावरच का?
What kind of behaviour is this? थांब, आता मी आत्मजाला खाऊ आणते.
खाऊ आण जा तिला.
खाऊ आणते.